नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज Ayodhya मध्ये श्रीरामांची Pran pratishtha तर झाले, पण आपल्याला Ayodhya मध्ये काही जायला भेटलं नाही. पण फक्त Ayodhya तच नाही तर पूर्ण देशभरात आजचा दिवस हा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. म्हणून आपण निघालोय आज व्लॉग करायला. तर चला आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करू. आता आम्ही वर्सोलीमध्ये आहोत. आम्ही आता रामनाथमध्ये चाललो आहे. रामनाथमध्ये भव्य असं श्रीरामांचं मंदिर आहे आणि तिथे आजचा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करत आहेत. तर ते मी तुम्हाला दाखवतो. थोड्याच अंतरावर आता ते मंदिर आहे. पहिलं मंदिरात जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि व्लॉग बनवू. आता आपण देवळात जाऊन दर्शन घेऊया आणि तुम्हाला मी आतून देवळातून सुद्धा बाकी सर्व दाखवतो. श्रीराम मंदिर रामनाथ हे मंदिर कान्होजी आंग्रे यांच्या काळातील आहे. कान्होजी आंग्रे यांनी इथे श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना केली. त्यानंतर इथे मंदिर बांधण्यात आले. मंदिरावरूनच या गावाला रामनाथ नाव देण्यात आले. तर आता आपण मंदिरातून जाऊन आलोय. तुम्हाला मंदिरातलं आतमधलं सर्व दाखवलंय, भजन वगैरे चालू आहेत. आता पण तुम्हाला आवाज येत असेल. आता आता आपण इथून निघूया, अलिबागमध्ये जाऊया पूर्ण आणि तिथे आता काय तयारी चालू आहे की अजून काय सजावट केली आहे ते बघूया. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक अलिबाग येथे उभे आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाभोवती पूर्ण भगवे झेंडे लावलेले आहेत. त्यासोबत श्रीरामांचा फोटो आणि धनुष्यबाण हे सर्व लावलेले आहे. आता मी ते तुम्हाला दाखवतो.
आता आपण वर्सोली बीचवर आहोत. आता आपण ज्या मंदिरात गेलो होतो तिथे ढोल ताशा पथकसुद्धा येणार आहे, त्यांची आता तयारी चालू होती. पण आपल्या गोप्रोची बॅटरी डाऊन झाली आणि टाईम होता म्हणून बोलू जरा बीचवरून जाऊन येऊ, गोप्रोसुद्धा चार्ज करू आणि नंतर मग परत जाऊ. आता मी परत मंदिरात आलो आहे आणि इथे पूर्ण तयारी झालेली आहे. लवकरच ढोल ताशा पथकाला सुरुवात होईल आणि तुम्हाला दाखवतो मी आता तिकडे. बघा, मंदिराजवळ आलो आहे आणि तिकडे तयारी चालू आहे.